आमच्या शौर्याचं नानाचं रक्षाबंधन चालू आहे. साखर खाल्ली काय? होय,
थोडी थोडी खाल्ली.
खाल्ली.
साखर दे ना अजून.
पुरी काढी
थोडीच दिली ना.
बाजी मला देतो.
छोटा ग्लास आहे त्याच्यात बाण असतो, ते त्यालाच आहे.
काय
ते छोट्या ग्लास मध्ये बादी म्हणतोय.
देना बाजी मला.
काय पाहिजे?
नको बाबा पाणी.
बघितलं का ते?
हम्म?
बघितलं काय पाहिजे म्हणतोय. थोडीच दिली मम्मीने साखर.
काय <laughs> पेढा थोडाच दिला का?
नको म्हण.
तुला आवडतं? गोड आवडतं का?
बाजी मला.
बा नाही त्याच्यात, पाणी नाही.
काय काय नाही म्हणतोय.
पाणी नाही, मोकळे.
पाणी पाणी
टाकतो आणलं तिकून.
ह्यांनी केलंय, मी कशाच आणलंय.
<laughs> ताट घेऊन यायचं.
ए तिथं बस, तिथं बस, तिथं बस, फोटो काढायचा आहे बस. हो नाना पैसे देतात.
ते ओलं नाही का केलं कुंकू?
होय तो शौर्य, शौर्य नाना काय देतात बघ.
नाही केलं, त्याला कुंकू लावलंय मी, राहू दे. ते घामाने होत आहे ना.
शौर्य नाना काय दिलंय बघ की.
अरे काय केलं?
त्या फोटो काढायचा आहे त्यांचा.
बस इथं,
म्हणा मला,
हां तुमचा
इथं बस बाळा.
होय मम्मीला म्हणा मला.
फोटो, तुमचा फोटो काढायचा आहे.
मामीला म्हणा मला राखी बांध तू.
हा हा
तू बस तुझ्या हाताने
शो बस ना मांडीवर आजोबांच्या.
तुझी तुझी तिथं बस.
फोटो. हां
एक फोटो काढा.
छोट्या ग्लासात पाणी देईन बघ.
फोटो काढायचा. शौर्य माझ्यापाशी ये ना.
शौर्य जा मामापाशी बस.
सोनं राहिलं नाही ना टाकत
राहिलं का? जाऊ द्या आता.
बाळा मामांच्या मांडीवर बस ना.
नाना तुमची झाली बांधून?
नाही झाली बांधून,
हो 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 मला किती दिली साखर?
नवीन कपडे नवीन.
आम्ही दोघांनी बांधली.
चल धर साखर का धर ना.
<laughs>
मी खाऊ का साखर? खाऊ की?
मला पण
हा, धर हातात धर.
नाही.
खा खा.
बास बास म्हणा. गोड खाल्लेले सकाळपासून त्याने.
आमचा चालू त्याच्यात त्या ऑप्शननी फोटो काढा. काय
हम्म.
माहित नाही ना.
ते बटन असतं एक पांढरं,
धर, धर की.
पांढरं का?
व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू असतं बटन आहे की.
हा
मामाला काय बांधतो आपण?
मला पण नाही.
मला पण बांध.
तुला बांधली किती दुनिया आता सकाळी? तुझी दाखवली का लाईटीची राखी?
सगळं माणूस एक इकडं काहीच नसतं बोलत, बारकाल्यांपासून बोलायला चालू करतो.
हम्म.
अय काय आहे ती?
अख्ख्या रस्त्याने आम्ही दोघांनीच बडबड केली. होय
काय आहे ती?
माझा
हा
तुझी दाखव ना, तुझी दाखव की सगळ्यांना.
ना तिला त्याला बी कर, त्याला बी कर ना. हां हां चल, हां चल त्याला बी.
जी गोवळू तुला.
हां हां तुला बांधणार या. वा वा वा. हम्म. राखी बांध म्हणा मला.
थांब शौर्य, मी बांधते तुला.
नको म्हणा, मम्मा बांधली. आकर.
बस की तो खायला लागला मग तू किती घालायची का?
हम्म.
<laughs> लहान पोरं खातेत.
त्यांनी सकाळी पेढ्यावरच येतोय सकाळपासून. बस का आता बांधायची वय
ती राखी बांध की याला. हा मग आहे त्याला?
नाही नाही, राहू द्या राहू द्या, बांधते मी.
नाही नाही बांधलेली त्याला.
आहे.
ए नको.
लय बांधलं त्याला सकाळी.
राहू द्या.
हा नाही लय इथं लय इथं.
हा
हो की तर, हो की तर लाईटीची पण आहे म्हणा मामाला म्हणा.
हो खातो
हो
दिवा देवाला ही करशील ना?
नाही हा
बस आता
देवा ते धरीन.
ती फोटो मोडमध्ये फोटो कर.
उठा.
बस कर ना ते फोटो, बस. ए, फोटो काढायचा आहे. माझ्या मांडीव बसायला आताच ना तर.
ती मामा चौथा देईन अजून हे खिशात पैसे देईन मामा. हे देत एका खिशात मामा देईन.
हो, खिस खिसा भरवायचं अय. आम्हाला दहा दहा रुपये वाटायचे पहिले, दहा रुपये सुद्धा
<laughs>
हो हा धर.
लय वाटायचे.
बघ
हो लगेच लगेच लगेच
आधी
दिलेत मामाने
टाकतात.
घे, आधी घे.
हे खिशात मामाने. मांडीव बस आता, मांडीव बस.
आधी आधी मांडी बस, आधी मांडी बस.
मामा लगेच हे खिशात पैसे देईन.
माझ्यामध्ये
माझ्या नाही, मला मामाला ओवाळायचंय. इडवा नाही करावं.
धर बरं ठेव तुझ्या खिशात ठेव धर.
हम्म, ठेव. तू ओवळ मामाला, मामाला ओवळ.
किती आगावे.
गंध लाव, बाप्पा कर मामाला. हम्म.
हा, नाकावर लाव.
नाही लावित तो, बरोबर लावितो.
येस.
लावला लावला.
ओवळ
हम्म, असं ओवाळायचं.
ओवळ हा ओवळ.
आ, मामाचा बाप्पा केला हे का? आता उठ, मी ओवाळते.
ना नानाला तर काय होतंय काय नको.
अरे साडी नाही आणली, साडी आणा ना कुठे?
झोप आली का नेमकं?
गरम होतंय, गरम आहे ना.
अय गायत्री साडी बघ ना ती कुठे.
पाऊस यायला लागलाय का?
आहे ना साडी ही.
पाऊस यायला लागलाय का?
चल
वा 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 वा, खूप छान साडी आणलेल्या आहेत. बघ ए ए, साडी बघ, तो वर बघ.
त्याने पाच रुपये घेतले.
काय आणलंय?
साडी काय दे मामाकडे दे, मामाला म्हणा असं जरा
साडी. हम्म, दे.
हिराव दे इथं.
वा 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 वा.
ते चॉईस करू ना कोणती अजून आहे काय एखादी?
नाही ती फोट राहू द्या, मग नंतर चॉईस करते. धरा सध्या ते.
जर इथं उभं राहा, इथं उभं राहा माझ्या चल.
Choice is yours. पलीकडून पलीकडून जा, जा पलीकडून.
मला
त्याच्यात पाय दिसतोय.
थांब ना, ताटात पाय देशील बाळा. सोमा आता कधी येईन?
सोमा नाही आता.
नाही का?
द्या ना आळंदीला.
मी वय.
हम्म.
चला मग आपण जाऊ सगळे.
का बरं तूच जा.
<laughs> मला कोण घेऊन जायला तर पाहिजे ना.
मी आहे चल.
चल मग जाऊ. बास की आता.
चल इथे उभं राहा, फोटो काढा चल इथं उभं राहा.
जा पलीकडून जा.
इथं ये ना.
नाही क- त्याला तुझ्या हाताने पलीकडून पलीकडून नाही ना, ते दिसन.
हो हो चल फोटो काढ चल.
ये.
नाही जायचं तुला तिकडे.
कुठे जायची? जाऊ. पाऊस पाऊस येतोय, पाऊस.
अरे एकच मिनिट इकडे चल लवकर. हा हो इथं ते फोटो काढतोय फोटो.
नाही यायचं ते, जाऊ दे.
जाऊ
<laughs>
आगाव लहान पोरांना तरी सांगता येत नाही कसं आहे, अवघड आहे.
द्या तुमच्या
थांबा आता मी फोटो मोड घेतोय.
हम्म.
वा, नानांचं सेलिब्रेशन चालू आहे.
नानांना कामच लय येतच पण
हा
कॉमेडियन ब्रह्मानंद
हाऊस
मी वेटिंगला आहे, वेटिंगला आहे.
हा, वेटिंगला आहे का? संगच ही कर.
संगच का?
हम्म.
माझ आलंय आता.
फिर नानाकडे तसंच काय होतंय तेव्हा.
नाही नाही तसं नको
बरं का,
हा
दिसायला.
आठ दिवस झाले गेलेली. मी फोन केला तर आवाज येईना, आली लगेच. मी म्हणलं कसं काय झालं, काय बुवा हे काय कळा ना. म्हणजे फोन केला आवाज नाही आला, पोरगी तर लगेच आली.
बस ना मला बस.
मग ती चलत होती वाटणे.
हम्म अहो त्या दिवस हे गेले ना, रेंजच गेली वाटतं.
खिडकीतून दाखव त्याला पाऊस येतोय का हे त्याला.
येतोय पाऊस, बघ ना बाहेर जाऊन.
बरं चला आमचा डायरेक्ट फोटो घ्या मग.
हम्म. इकडे बघा फक्त.
हा काय बसली होय.
असं का म्हणता म्हणा आजोबाला.
हं?
जरा साखर असं पाहिजे साखरेला आहे ना, घेतली पाहिजे लगेच.
दुसऱ्या गोड आहे.
तरी आणला सरपंच सिरीज ना
हं.
गोड आहे का बाळा?
ती कधी?
सरपंच श्री लोक दोन पाठ सापडले.
कसं हो ना ना थोडं मागं सरकवायचं नाही.
दोन कसं काय तीन आणि पुढं
राहून राहून मागं बांधते का? सोडायसारखी बांध.
नाही, बॅनर जातो दुसऱ्या.
पोळा ना, पोळा ना, पोळा ना.
आता लगेच सोडून पण टाकायची का? एक दोन दिवस ठेवावं लागतात.
पोळ. नाही पोळ पोळ पोळ.
तू काय खातो बाळा? अय पोरा.
तोंड नको, तोंड नको हे करू.
काढा आमचा फोटो आता.
व्हिडिओ काढलाय तो.
आता फोटो.
बॅक यायचं ते बंद करायचं आधी, बंद करायचं ते.